Solapur G R news, परिवर्तनाची लाट.
सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील शेलगाव होळे येथील पोलीस पाटील सौ अनिता योगेश होळे यांना तीन अपत्य असल्याने त्यांना बडतर्फ करून त्यांचा मानधन वसुली करण्याचा आदेश उपविभागीय अधिकारी क्रमांक एक सोलापूर यांच्या कार्यालयाकडून आदेश. बार्शी तालुक्यातील पोलीस पाटील वनिता योगेश होळे यांना तीन अपत्य असल्याने त्यांच्या विरोधात राणी सचिन होळे यांनी तक्रार दिली असता त्या तक्रारीची दखल घेऊन उपविभागीय अधिकारी सोलापूर क्रमांक एकच्या कार्यालयामध्ये सुनावणी घेऊन याबाबत तीन अपत्य असल्याच्या निष्पन्न झाल्याने सौ वनिता योगेश होळे यांना बडतर्फ करून त्यांना आजपर्यंत दिलेले सर्व मानधन वसुली करण्याचा आदेश दिनांक सोळा दोन दोन हजार चोवीस रोजी उपविभागीय क्रमांक सोलापूरच्या कार्यालयाकडून आदेश पारित करण्यात आलेला आहे.
मी सौ राणी सचिन होळे, राहणार होळे शेलगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. होळे शेलगावच्या अं, पोलीस पाटील वन वनमाला योगेश होळे ह्या अं, एकूण दोन हजार सतरापासून पोलीस पाटील अं, होळे शेलगाव येथील पोलीस पाटील या पदावर कार्यरत होत्या. परंतु त्यांनी छोट्या कुटुंबाचा कायद्याचं उल्लंघन करून तीन तिसऱ्या अपत्यास जन्म दिला होता. तिन्ही मुलं त्यांची दोन हजार पाच नंतरची होती आणि त्यांनी गाव पातळीवर कुठेही त्याची नोंद केलेली नव्हती आरोग्य खात्याकडेही. पण आम्ही त्यां आम्ही वीस जान वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी त्यांचे पुरावे तिन्ही आपण त्यांचे पुरावे गोळा करून आम्ही ते अ, अ, प्रांत ऑफिस अ, सोलापूर उप उपविभागीय कार्यालय सोलापूर यांच्याकडे सादर केले. त्यांनी आम्हाला दिना दिनांक सत्तावीस फेब्रुवारीला सुनावणीसाठी हजर राहण्यास सांगितले. आम्ही आमचं म्हणणं मा- म- तिथे सादर केलं आणि अ, वनमाला वनमाला योगेश होळे यांनीही त्यांचं म्हणणं सादर केलं. ती तारीख त्यांनी परत त्याचा निकाली काढून आमच्या बाजूनं त्याचा अ, निकाल दिलेला आहे आणि त्यांना बडतर्फ कामातून पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी कामातून बडतर्फ केलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. आणि अ, महाराष्ट्रातील छोटा कुटुंबाचे कायदा उल्लंघन करून शासकीय कामात जे जे आहेत त्यांचं आपण हे सा- शासनाच्या निदर्शनास आणून देणं नागरिकांचं कर आद्य कर्तव्य आहे. आणि अ, प्रांतसाहेब सदाशिव पद पदगुणे यांनी हा निकाल दिल्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे आणि या कसं कामात ज्यांनी ज्यांनी मला सहकार्य केलं त्या सगळ्यांचे मी आभारी आहे.